शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट येत होत्या की राज्यातील पूर्णतः पाऊस कधी बंद होणार आहे याविषयी व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पाऊस हा पूर्णतः कधी बंद होणार आहे आणि आज उद्या राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पाऊस असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पंचवीस मे पासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होणार आहे. पंचवीस सव्वीस मे नंतर राज्यातील पाऊस कमी कमी होत जाणार आहे, पूर्णतः उघडणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पंचवीस मे रोजी मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामधील पाऊस आपल्याला उघडलेला पाहायला मिळेल. मात्र या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण मध्य महाराष्ट्रात राहू शकते. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे, हे लक्षात घ्यावे. त्यासोबतच कोकणातील देखील पावसाचा जोर पंचवीस मे पासून कमी होणार आहे. या दरम्यान कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील आणि यातील काही भागातच हलका पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मराठवाड्यात देखील आपल्याला पंचवीस तारखेपासून पुढे चार ते पाच दिवस पावसाचा जोर कमी पाहायला मिळेल, पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. मात्र काही भागा काही भाग वगळता बाकी ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मराठवाड्यात आपल्याला ढगाळ वातावरण फक्त पंचवीस तारखेनंतर पाहायला मिळेल. मोठ्या मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता असणार नाही. मात्र उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या परिसरामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागामध्ये पंचवीस सव्वीस तारखेला जोरदार मुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भात देखील पंचवीस सव्वीस मे रोजी पावसाचा जोर वाढणार आहे. या दरम्यान विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाण्याच्या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होऊ शकतो. मात्र पंचवीस सव्वीस मे नंतर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील देखील पावसाचा जोर कमी होणार आहे. पुढील काही दिवस पाऊस विश्रांती घेणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता निपाणी, जत, इंदापूर, कराड, विटा, पंढरपूर, वडूज, त्यासोबतच चिपळूण, गोरेगाव, जेजुरी, बारामती, इंदापूर यातील बहुतांश परिसरांमधील पाऊस आपल्याला पंचवीस सव्वीस मे रोजी उघडलेला पाहायला मिळेल. त्यासोबतच तुळजापूर, बार्शी, पेठ, उदगीर, करमाळा, दौंड, जेजुरी, गोरेगाव, त्यासोबतच बारामती, जेजुरी, सासवड, तसेच इकडे मराठवाड्यातील परळी, कैज, कंधार, उमरखेड, जिंतूरच्या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर पंचवीस सव्वीसपासून कमी होत जाणार आहे. तसेच जुन्नर, श्रीरामपूर, इगतपूर, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली, सिल्वासा, डहाणू, वलसाड, त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता लोणार, बुलढाण्याच्या भागात देखील हलका ते मध्यम पाऊस राहील. मात्र बऱ्यापैकी पावसाचा जोर या भागातील कमी झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील जिंतूर, कंधार या परिसरात, हदगावच्या परिसरात देखील आपल्याला पाऊस पंचवीस मे सव्वीस मेपासून उघडलेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.